hei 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 सर पॉइंट आउट करा जरा फ्रंट सर पॉइंट आउट करा ना जरा म्हणजे पॉइंट आउट करा ना सर सर कुल कितना लागू का, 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 का मुद्दे माले दस लाख चौदह हजार का मुद्दे चित्तासरच्या हद्दीमध्ये आणि ठाणे पोलिस आयुक्तालयाच्या इतर परिषदेच्या हद्दीमध्ये महिलांचे कोणाचे दागिने मंगळसूत्र असेल असे गदरीने सोडून नेण्याचे काही गुन्हे दाखल होते त्या अनुषंगानं पोलीस प्रश्नचे सर्व अधिकारी पोलिस उपनिरीक्षक पी एस आर सांगळे आणि त्यांची टीम त्यांनी त्यांच्याकडे आलेल्या गोपनीय माहितीच्या आधारे त्याचबरोबर इतर तांत्रिक विश्लेषण करून या गुन्ह्यामधील संख्ये आरोपी आशिष सिंग आणि अमित सिंग याला अटक केली आहे त्या अटकेमध्ये कापूरबावडी कासारवडवली नवपाडा खडकपाडा त्याचबरोबर मुंबईतील गोरेगाव पोलीस स्टेशन असे येथून अकरा गुन्हे उघडकीस आलेले आहेत त्या अनुषंगाने जवळपास आत्तापर्यंत दहा लाख चौदा हजाराचा मुद्देमाल या गुन्ह्यामध्ये जप्त करण्यात आलेला आहे आणि एक जो पाहिजे आरोपी आहे रोहित उर्फ विशाल त्यास देखील आम्ही अटक करण्याचे प्रयत्न करत आहे अटक आरोपी हे मूळचे राहणारे उत्तर प्रदेश आग्रा येथील आहेत आणि या ठिकाणी त्यांचे काही नातेवाईक वर्तमान नाईक पिल्ले सावरकर नगर सावरकरण्याकडे ते राहण्यात आहेत त्या ठिकाणी ते दोन ते तीन महिन्यासाठी येतात आणि मोटरसायकलवर फिरून दोन्ही आरोपी महिलांचे जे स्वर्ग दागिने आहेत ते जबरीने चोरून नेण्याचे प्रयत्न चोरून नेण्याचे गुन्हे करतात सध्या ठाणे पोलीस आयुक्तालयामधील एकूण अकरा गुन्हे उघडकीस आलेले आहेत आणि चित्रसे पोलिसांनी जो गुन्हा दाखल होता त्या गुन्ह्याच्या तपासामध्ये इतर गुन्ह्यांची उकल झालेली आहे आणि त्या पुढील तपासणी करत आहे गोडबंदर असेल किंवा आम्हाला आरोग्याच्या किंवा संस्कृत आरोग्याचे जे कुठे स्वार्थ करणं होत त्या अनुषंगाने आम्ही बरेच कुठे पडताळणी केलीपर्यंत कस नागरिकांना या निमित्ताने आवाहन करण्यात येते की अशा प्रकारचे कुठं जर गुन्हे होत असतील कोणाच्या बागिने जगरून चोरून नेणे किंवा चोरी करणे तर त्या अनुषंगाने नागरिकांना देखील करून ते राहणे गरजेचे आहे त्याबरोबर अशा संशोधन आरोग्याविषयी किंवा संशोधनची जर काही माहिती असेल तर नैरिकांना करणं गरजेचं आहे